नमस्कार आपण पाहतो आहात बदल न्यूज मराठे मराठा समाजाला आरक्षण जाहीर केल्याबद्दल महायुती सरकारचे जाहीर आभार आमदार अमोलदादा मिटकरी महायुती सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य करत अध्यादेश जाहीर केला आहे आरक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या मराठा समाजाच्या ऐक्याचा हा विजय आहे मराठा समाजाच्या विविध प्रश्नाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका सकारात्मक राहिली आहे दोन हजार चौदा ते आजपर्यंत मराठा आरक्षण कायद्याचं राष्ट्रवादी काँग्रेसने समर्थन केले आहे मराठा समाजाला आरक्षण जाहीर केल्याबद्दल महायुती सरकारचे जाहीर आभार मानण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने शासकीय विश्रामगृह अकोला येथे पत्रकार परिषद घेण्यात आली यावेळेस पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना आमदार अमोल मिटकरी संदीप दादा पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी पत्रकार परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित होते आरक्षणाचा जो लढा अनेक दिवसांपासून जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू होता आणि लाखो समाज जो रस्त्यावर उतरला होता त्याला न्याय देण्याचं प्रामाणिक काम महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारने केलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे मनापासून आभार मानतो की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या म्हणजे कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र द्यावे तसेच त्यांच्या कुटुंबांना सुद्धा प्रमाणपत्र द्यावे ही जी काही त्यांची मागणी होती तीसुद्धा सरकारने अध्यादेशकडून मान्य केली सरकारकडून सुप्रीम कोर्टात हे आरक्षण टिकावं म्हणून क्युरेटिव्ह सुद्धा दाखल केलेलं आहे त्यावरसुद्धा भविष्यात निर्णय होईल मागच्या काळात हे आरक्षण टिकलं नव्हतं याचं कारण असं होतं की काही पुरावे गोळा करायला सरकार त्या काळचं कमी पडलं असेल पण यावेळेस मात्र सरकारनं पूर्ण काळजी घेतलेली आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता गरीब वंचित शिक्षणापासून वंचित असलेल्या हुशार लोकांना विद्यार्थ्यांना न्याय भेटावा पण मराठा समाजाला जो न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न महायुती सरकारकडून झाला त्याबद्दल महायुती सरकारचे मी स्वतः राष्ट्रवादीचा आमदार म्हणून आभार व्यक्त करतो माझ्यासोबत मराठा आंदोलक संदीप दादा पाटील आहेत त्यांनी अनेक वर्षापासून हा लढा लढला आहे विनायकराव मेटेसाहेबांची तर खरं या निमित्तानं आठवण होते की आज ते असते तर त्यांचा खूप जास्त आनंद झाला असता पण त्यांचासुद्धा वारसा पुढं नेण्याचं प्रामाणिक काम जलांगी पाटलांनी केलं आहे जलांगी पाटील साहेबांचं तमाम आंदोलकांचं मनापासून मी अभिनंदन करतो हा लढा अशाच पद्धतीनं यशस्वी झाला आणि महायुती सरकारनं तो केला त्याबद्दल सरकारचा नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा